मित्रांनो नमस्कार. आज श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आज त्यांचं शिवनेरीला जाणं आणि तिथली माती आपल्या कपाळी लावणं हे खूपच सांकेतिक आहे. आणि मला असं वाटतं की कालच्या रात्रीच्या मुक्कामाची जी जे ठिकाण त्यांनी निवडलं शिवनेरी, हे पण खूप बोलकं आणि खूप समाजामध्ये संदेश देणारं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि यांच्या या आंदोलनाच्या दृष्टीने आज दुसरा दिवस आणि उद्या ते मुंबईत पोहोचणार अशा पद्धतीचं जे नियोजन आहे त्या दृष्टीने आज बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत, कट कारस्थान सुरू झालेलं आहे, शह प्रतिशह चालू झालेलं आहे. आज बावनकुळे यांचा सकाळी एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला. त्या व्हिडिओमध्ये बावनकुळे ज्या पद्धतीने बोलत होते त्यावरून हे स्पष्ट होतं की त्यांना देवे मनोज जरांगे पाटील यांना जातीवादी ठरवायचं आहे. ते असं म्हणाले, बावनकुळे असं म्हणाले की देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत हा त्यांचा दोष आहे का? कोण म्हणाला असं की ते ब्राह्मण आहेत हा त्यांचा दोष आहे? व्यक्ती आणि जात याला दोष देण्याइतका मराठा समाज छोट्या मनाचा नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांना दोष दिला जातो तो त्यांच्या वृत्तीबद्दल, त्यांच्या जातीबद्दल नाही. कारण मनोज जरांगे पाटील यांनी दोन महिन्यापूर्वीच द दा तारीख जाहीर केली होती की ते कधी मुंबईकडे येणार आहेत. तर या मागच्या दोन महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं कुठलीही हालचाल किंवा जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न हा झालेला नाही. त्यांचा कुठलाही जबाबदार मंत्री हा जरांगे पाटील यांच्या भेटीला आलेला नाही. आणि त्यांनी जे कुणी ते एक ओ एस डी म्हणून पाठवले होते त्यांना ते ओ एस डी जे आहेत ना ते स्वतःसुद्धा स्वतःला ओळखत नाहीत, अशी त्यांची परिस्थिती आहे. म्हणजे एवढं दुर्लक्ष, एवढं गृहीत धरणं आणि माणूससुद्धा चर्चेला पाठवायचा तो इतका चिल्लर पाठवायचा की त्याला कोणीसुद्धा ओळखत नाही त्याच्या स्वतःसकट. म्हणजे हे हिनवणं जे आहे जरांगे पाटलांना आणि पर्यायाने मराठा समाजाला, त्यांना जे महत्त्व न देणं आहे, त्यांना जे चिल्लरमध्ये काढणं आहे, या त्यांच्या वृत्तीमुळे देवेंद्र फडणवीस यांना विरोध होतोय. हे बावनकुळे यांनीही लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे कोणी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल सहानुभूती ठेवून आहेत त्याही सगळ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांना मनोज मनोज जरांगे पाटील यांचं बोलणं दिसतंय, त्यांचं वागणं दिसतंय, परंतु देवेंद्र फडणवीस यांची वृत्ती दिसत नाही. देवेंद्र फडणवीस जी कृती करतायत, ज्या पद्धतीने वागतायत ते दिसत नाही. हे दुर्दैव आहे. आणि कृपया देवेंद्र फडणवीस यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांनी <clears throat> प्रामाणिकपणे आणि सगळ्या बाजूने विचार करून आपलं मत बनवावं. देवेंद्र फडणवीस यांचं वागणं, त्यांची वृत्ती, ज्या पद्धतीने आत्तापर्यंत त्यांनी हे मराठा आरक्षणाचं आंदोलन हाताळलेलं आहे ते सगळं हे आवर्जून त्यांनी पाहावं, त्याचं अवलोकन करावं करावं आणि मगच आपलं मत बनवावं. अगदी पहिल्या उपोषण जे आंतरवाली सराटीला झालं त्याच्यावरती लाठीचार्ज करण्यापासून ते आता या आजच्या दिवसापर्यंत करताना जे जे काही घडलं ते सगळं देवेंद्र फडणवीस यांच्या हातावरती घडलेलं आहे. लाठीचार्ज करतानाही तेही तेच महाराष्ट्राचे गृहमंत्री होते आणि आजही तेच महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, हे कृपया आपण लक्षात ठेवावं. जरांगे पाटील तर म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या मागण्या मान्य कराव्यात, आम्हाला आंदोलन आम्हाला आरक्षण द्यावं, त्यांचं घर पूर्ण गुलालांनी भरून जाईल इतका गुलाल त्याच्या अंगावरती आम्ही उधळून त्यांचा स्वागत सत्कार करू, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि एवढं असूनही बावनकुळेंसारखे जबाबदार जे महसूल मंत्री आहेत आज महाराष्ट्र राज्याचे, यांनी जातीवादी बोलावं हे खरोखर कीव आणणार आहे. म्हणजे बावनकुळेंची, त्यांच्या बुद्धीची, त्यांच्या वृत्तीची जेवढी म्हणून कीव करावी तेवढी कमी आहे. अतिशय घाणेरडी वृत्ती आहे ही की स्वतःच स्वतःच्या मुख्यमंत्र्याचा जातीवाचक उल्लेख करणे अतिशय घाणेरडे आहे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, ते आरक्षण मराठा मराठ्याचा मुख्यमंत्री देतोय का ब्राह्मणाचा मुख्यमंत्री देतोय का ओबीसीचा मुख्यमंत्री देतोय, ह्याच्याशी मराठा समाजाला काय देणं घेणं आहे? तुम्ही आरक्षण द्या, तुमचं स्वागत करू. एकनाथ शिंदे महायुतीचे मुख्यमंत्री असताना त्यांनी आमच्या तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या हे सांगितल्याच्या नंतर आनंदोत्सव जो साजरा केला तो सगळ्यांनी पक्षीय मतभेद, जातीय मतभेद बाजूला ठेवून केला होता, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस जसं या आंदोलनाला आणि खास करून मनोज जरांगे पाटील यांना लाठीचार्ज करण्यापासून वागवतायत, त्या वागवण्यामुळे त्यांच्याबद्दल एक चीड आहे. त्यांनी राज्याचा प्रमुख म्हणून, मुख्यमंत्री म्हणून ते स्वतः वागत नाहीयेत आणि दुसऱ्यांचं वागणं आणि बोलणं तुम्ही कशाला काढताय? स्वतःचं वागणं आणि बोलणं बघा ना. अहो, मनोज जरांगे पाटील एक तर एक आंदोलक आहेत, पण तुम्ही तर राज्याचे मुख्यमंत्री आहात, पालक आहात. तुमची जबाबदारी किती मोठी आहे, तुम्ही किती नीतिमत्ता बाळगून वागलं पाहिजे, परंतु तुम्ही तसं करताय का? तर करत नाही आहात. तुम्ही स्वतः मायबापासारखं वागायचं सोडून दिलंय आणि लेकरांकडनं मायबापाच्या वाग सारखं वागण्याची तुम्ही अपेक्षा करताय, हे किती चुकीचं आहे. तुम्ही स्वतः मन मोठं ठेवून याच्यामध्ये जर हस्तक्षेप केला तर तोच सन्मान तुम्हाला भेटेल जो इतर या बाबतीमध्ये सकारात्मक असलेल्या नेत्यांना भेटतोय. म्हणजे त्यांना सन्मान भेटतो आणि मला भेटत नाही, मला शिव्या भेटतात, हे जे तुम्ही म्हणताय ना, याला तुम्ही स्वतः कारणीभूत आहात, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री नव्हता तेव्हा तुम्ही काय म्हणत होतात की मराठा समाजाला आरक्षण देणं देण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे आणि ती इच्छाशक्ती नेमकी मुख्यमंत्र्याकडे नाही असं तुम्ही तत्कालीन मुख्यमंत्र्यांवरती टीका करत होता. याला काही लागत नाही म्हणाला, हे सगळं राज्याच्या अधिकारात आहे, राज्याच्या अखत्यारीत आहे, आमच्याकडे सत्ता आली तर लगेच देऊन टाकू, हे तुमचे शब्द आहेत, तुमचीच वाक्य आहेत, देऊन टाका ना, कोण अडवलंय तुम्हाला?
त्याच्यामुळे आज जे काही बावनकुळे बोलले ना, मी बावनकुळेंचा जाहीर निषेध करतो, त्यांचा धिक्कार करतो. इतक्या घाणेरड्या वृत्तीचे लोक या महाराष्ट्राच्या स सरकारमध्ये सत्तेमध्ये मंत्री आहेत आणि नंबर दोनचे मंत्री आहेत, हे खूप वाईट आहे. आणि बावनकुळे यांनी सरळ सरळ साडेतीन कोटी लोकांनी भारतीय जनता पक्षाला जे मतदान केलं याचा उल्लेख केला, हे तर त्याच्यापेक्षा वाईट आहे. कारण कुणीही मंत्री, तुम्ही त्या साडेतीन कोटी लोकांचे मंत्री नाही आहात, तुम्ही त्या साडेतीन कोटी लोकांचं सरकार नाही आहे हे, त्या साडेतीन कोटी लोकांचे हे मुख्यमंत्री नाही आहेत, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहात आणि त्यांचं हे सरकार आहे. ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय त्यांचंही आहे आणि ज्यांनी नाही केलंय त्यांचंही आहे. आणि तुम्ही साडेतीन कोटी लोकांचाच का उल्लेख करताय? ज्या लोक जे इतर लोक आहेत त्यांचा पण तुम्ही उल्लेख केला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की कधी काळी विरोधकांची सुद्धा जबाबदारी आपली आहे असं समजून राज्य करणारे राज्यकर्ते कुठं, आणि असले हे पोरकट बौद्धिक दिवाळखोरी निघालेले, फक्त स्वतःला मिळालेल्या मतदानाबद्दल बोलणारे असले हे सरकार आणि हे असले मंत्री कुठं, इतका फरक महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे. आणि एवढी बौद्धिक नैतिक दिवाळखोरीत महाराष्ट्र आता निघालेला आहे, अशी परिस्थिती आहे राजकारणाची महाराष्ट्राच्या. इतकी घाणेरडं राजकारण आता सुरू झालेलं आहे. सरकार म्हणून शपथ घेताना तर संपूर्ण राज्याच्या जनतेची शपथ घेता ना तुम्ही, मग आता हे कुठून तुम्हाला सुचायला लागले? आणि त्याच्यानंतर आज एक आत्ता एक थोड्या वेळापूर्वी माझ्या व्हिडिओ पाहण्यात आला, राहुल कुलकर्णी हे जे पत्रकार आहेत त्यांनी एक व्हिडिओ केला आहे. मुळात राहुल कुलकर्णी यांनी सदानंद मोरेसारख्या देवेंद्र फडणवीस यांच्या चमच्याची मुलाखतच घ्यायला जायला नाही पाहिजे होतं. त्यांच्यासारख्या एका त्या अतिशय जबाबदार पत्रकारांनी एका एककल्ली व्यक्तीची मुलाखत घेण्याचं काहीच कारण नव्हतं. सदानंद मोरे मागच्या दोन तीन वर्षापासून काय बोलतायत हे राहुल कुलकर्णींना माहीत नसावं हे शक्यच नाही. हे कोण खरं मानेल? एवढा मोठा, एवढा निष्णात पत्रकार, एवढा अभ्यासू पत्रकार, त्याला सदानंद मोरे कोणत्या लाईनवरती बोलणार आहेत हे माहीत नसावं हे कोण खरं मानेल? आणि हे माहीत असतानाही राहुल कुलकर्णींनी जाऊन त्यांची मुलाखत घ्यावी आणि त्यांच्या मुलाखतीत केलेल्या वक्तव्याच्या आधाराने आज एक व्हिडिओ करावा आणि तीच री राहुल कुलकर्णी यांनी सुद्धा ओढावी, हे खरं तर राहुल कुलकर्णीसारख्या जबाबदार आणि लोकप्रिय पत्रकाराला हे खरंच शोभत नाही. काही कारण नव्हतं. माझी राहुल कुलकर्णींना विनंती आहे, कृपया, म्हणजे आपण ज्या उंचीचे पत्रकार आहात, मला आपल्याबद्दल प्रचंड आदर आहे आणि एक मलाच नाही तर महाराष्ट्रातल्या अनेकांना आपल्याबद्दल प्रचंड आदर आहे आणि या आदराला तडा जाईल असं कृपया आपल्या हातून काही होऊ देऊ नका. आज सदानंद मोरेशी जी तुम्ही मुलाखत घेतली आणि त्याच्या आधाराने जे आज तुम्ही व्हिडिओ केलेला आहे आणि कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेऊन जरांगे यांना कटघऱ्यामध्ये उभं करण्याचा प्रयत्न केला चाललेला आहे आणि नच कायद्याच्या चौकटीत नच बसणारी मागणी घेऊन जरांगे मुंबईकडे निघालेले आहेत, अशा पद्धतीचं त्यांना तुम्ही फ्रेम केलं चाललेलं आहे या तुमच्या व्हिडिओमधनं, असं माझं ठाम मत आहे. कालपर्यंत तुम्ही अतिशय समतोल अशा पद्धतीची रिपोर्टिंग या आंदोलनाबद्दल करत होता, आज मात्र थोडीशी तुमची भाषा बदलल्यासारखी मला तिथं जाणवत आहे. आणि त्याची सुरुवात तुम्ही जेव्हा सदानंद मोरेची पायरी चढलात मुलाखत घ्यायसाठी किंवा जे काही त्याची तुम्ही त्या जागी तुम्ही गेलात किंवा जे काही त्यांना तुम्ही भेटलात, तिथंच विषय संपला. त्याच्यानंतर काय होणार आहे याचा काही वेगळा कयास काढण्याची काही आवश्यकता नाही आवश्यकता नाही. आणि त्या अनुषंगानेच आजचा आपला सगळा व्हिडिओ मी पाहिला आणि ऐकला आणि त्याच अनु त्या अनुषंगानेच आज आपण त्या ठिकाणी बोलत आहात. आणि कालपर्यंत अतिशय समतोल असलेलं आपलं सगळं विश्लेषण आणि विवेचन हे आज कुठंतरी सरकारच्या बाजूने झुकल्यासारखं त्या व्हिडिओमध्ये मला जाणवलं. कुठेतरी कशाला स्पष्टपणाने सरकारच्या बाजूने झुकलेलं जाणवलं आणि आंदोलनकर्त्यांना जरांगे पाटलांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात किंवा हे चुकीचीच मागणी घेऊन मुंबईकडे यायला लागलेत अशा पद्धतीचं त्यांची प्रतिमा ही बनवण्याचा प्रयत्न आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये दिसला. कसं असतं की पत्रकार कशा पद्धतीने स्टोरी सेटअप करतात हळूहळू हळूहळू हे कळतं, ते काय लपून राहत नाही. मांजर जरी डोळे झाकून दूध पित असेल तरी जग बघत असतं, ही तेवढीच मोठी वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या पद्धतीने मांडणी केली ती मांडणीच चुकीची आहे. आपण हे का नाही सांगितलं की देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की इच्छाशक्ती असेल तर आरक्षण देता येईल म्हणून, हे पण तर आपण म्हणायला पाहिजे होतं ना, हे पण तर आपण सांगायला पाहिजे होतं ना. या साडेतीन कोटी लोकांचा उल्लेख आपणच केला आणि त्याला तुम्ही अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीने त्याचा उल्लेख केला. याच्यात काय महत्त्वपूर्ण आहे मला सांगा ना, आपण काय महत्त्वपूर्ण आहे याच्यामध्ये? म्हणजे कृपया माझी परत विनंती आहे, मला आपल्याबद्दल अतिशय स्नेह आहे, मी आपल्याशी एकतर्फी का असेना, माझ्याकडनं का असेना आपण संवाद साधतो, कारण आपण आता मोठे झालेले आहात, आपण खूप व्यस्त असता, आपल्याकडनं संवादाची अपेक्षा आमच्यासारख्या लहान माणसांनी करणंच चुकीचं आहे. परंतु समाजहितामध्ये जेव्हा जेव्हा जे जे विषय मला माध्यमांच्या कानावरती घालावेसे वाटतात तेव्हा तेव्हा मी आवर्जून आपल्याला फोन करतो, आपल्याला ते विषय मांडतो आपल्याकडं, आणि आपल्याकडनंही चांगला प्रतिसाद मिळतो. अतिशय आदरभाव आपल्याबद्दल आहे आणि आपण उस्मानाबाद किंवा धाराशिव सारख्या शहरातनं येऊन पत्रकारितेमध्ये जे तुम्ही हासिल केलेलं आहे, जी झेप तुम्ही मारलेली आहे, त्या झेप ती झेप आणि त्याच्याबद्दलचा अतिशय अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. परंतु आज जे आपण व्हिडिओ केला आणि आज ज्या आंदोलन आपण ज्या ट्रॅकवरती टाकण्याचा प्रयत्न केला आणि सदानंद मोरे यांच्यासारख्या देवेंद्र फडणवीस यांच्या चमच्याकडे जाऊन जी आपण मुलाखत घेतली, जो माणूस काय बोलणार आहे आणि कसा एकतर्फी आहे हे माहीत असताना सुद्धा आपण तिथं जाऊन त्यांची मुलाखत घेतली आणि त्यांचं म्हणणं आपण अतिशय हिरहिरीने मांडण्याचा जो प्रयत्न केला, राहुलजी नका करू हे, माझी माझी विनंती आहे तुम्हाला. गोरगरीब मराठ्यांना या आंदोलनापासून अतिशय आशा आहेत. परत सांगतो, हे आंदोलन याचा होणारा लाभ हे माझ्यासारख्या मराठ्यांसाठी नाही आहे. फाटक्या धोत्रावरती फाटलेल्या बनेनीला ठिगळ लावून जो मराठा बांधव राबतोय उन्हाताना पावसामध्ये, त्याच्यासाठी आणि त्याच्या लेकराबाळासाठीचं हे आंदोलन आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही माध्यमाचे इतक्या प्रभावी प्रतिनिधी आहात, अतिशय लोकप्रिय प्रतिनिधी आहात, कृपा करून या आंदोलनाला अतिशय चांगल्या पद्धतीने आपण मांडा. आपल्यालाही माहिती आहे की एकनाथ शिंदे यांनी हे सांगितलं होतं की तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्यात वाशीमध्ये, आणि मुख्यमंत्री ते असो किंवा आजचे मुख्यमंत्री असो, हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि विशेष करून महायुतीचेच मुख्यमंत्री आहेत. तर एका मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं किंवा दिलेला शब्द हा या मुख्यमंत्र्यांनी राखला पाहिजे आणि तो पूर्ण केला पाहिजे. अशा पद्धतीचा दबाव आपल्याकडनं सरकारवरती होणं अपेक्षित आहे, निर्माण होणं अपेक्षित आहे. न की सदानंद मोरेसारखे तीनपाट लोक काय म्हणतात आणि त्यांच्या म्हणण्याच्या अनुषंगाने देवेंद्र फडणवीस कसे हिरो आहेत आणि त्यांनाच कशी मराठाच्या आरक्षणाची काळजी आहे. अहो, देवेंद्र फडणवीस यांना जर मराठ्यांची काळजी असली असती ना, तर ते एकदा तरी आत्तापर्यंत जरांगे पाटलांना भेटले का? ते एकदा तरी आत्तापर्यंत आंतरवली सराटीला आले का? उलट अमानुष मारहाण जी मराठ्यांच्या आया बहिणींवरती झाली ती करायला लावणारे देवेंद्र फडणवीसच आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. परंतु तरीही सदानंद मोरेंच्या म्हणण्याच्या आधाराने तुम्ही सुद्धा कुठंतरी अप्रत्यक्षरित्या देवेंद्र फडणवीस कसे हिरो आहेत आणि त्यांना कशी मराठ्याची काळजी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये केला. खरोखर वाईट वाटलं. तुमच्याकडनं हे अपेक्षित नव्हतं आणि हे अपेक्षित नव्हतं यासाठी की मी असा नाही असे दावे तुम्हीच करता. तर कृपया जसे जसे दावे तुम्ही करता तसे मेहरबानी करून तुम्ही वागा अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तुमचा एक चाहता म्हणून, तुमचा मी आदर करतो म्हणून आणि तुमच्या ज्या काही आत्तापर्यंतच्या अचिव्हमेंट्स आहेत त्याचा सार्थ अभिमान मला आहे म्हणून अशा या माझ्यासारख्या व्यक्तीकडनं तुम्हाला विनंती आहे की आज जो तुम्ही व्हिडिओ केला ना, आज जे ह्या सदानंद मोरेसारख्या एकतर्फी आणि चमच्याला तुम्ही जाऊन भेटलात ना, कृपया असं तुम्ही करू नका. काय करतायत जरांगे पाटील हे जरांगे पाटलांनाही माहिती आहे. हा प्रवास कुठपर्यंत चालला आहे तेही त्यांना माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की मराठ्याला कुणबी म्हणून आरक्षण मारा म्हणजे वगळलेले जे मराठी आहेत, कुणबी मराठ्यांना कुणबीमधून आधी म्हणून आधीच आरक्षण आहे विदर्भामध्ये वगैरे, त्याच्यामध्ये राहिलेले जे मराठी आहेत त्यांना हे आरक्षण मिळावं यासाठीचा हा लढा आहे. आणि अठ्ठावन्न लाख कुणबी मराठ्याच्या नोंदणी नोंदी सापडलेल्या आहेत, त्या नोंदीच्या अनुषंगाने पुढची कारवाई व्हावी आणि कार्यान्वित व्हावी अशी ही अपेक्षा आहे. आणि हे कुठंही कायद्याच्या चौकटीत न बसणारं नाही आहे.
हे निश्चित कायद्याच्या चौकटीमध्ये बसू शकतं. आणि या दृष्टीने एक पत्रकार म्हणून तुमचं सकारात्मक सहकार्य गोर गरीब मराठ्यांना अपेक्षित आहे, त्यांची दुवा तुम्हाला मिळेल. परंतु यामध्ये जर कुठल्याही कारणाने आपल्याकडनं जर चुकून जरी मिठाचा खडा पडला ना तर आपल्याला तळतळाट भेटतील, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. खूप आशा घेऊन मराठा समाज मुंबईकडे निघालेला आहे. आपल्या सदिच्छा आणि पत्रकार म्हणून आपलं सहकार्य आणि सकारात्मकता या गोष्टीसाठी खूप गरजेची आहे. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की याच्यामध्ये कृपया कुठल्याही कारणाने चिमूटभरसुद्धा मीठ टाकण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्हाला जमलं तर चमचाभर साखर या आंदोलनामध्ये तुम्ही टाका. धन्यवाद.